Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण साधा वर्तमान काळ म्हणजे सिम्पल प्रेझेंट टेन्स याची काही वाक्य इथे बघणार आहोत. साधी साधी वाक्य आहेत जी आपण रोज वापरतो, रेग्युलर बोलली जाणारी, रेग्युलर वापरली जाणारी ही वाक्य आहेत. आपण त्यातील पहिले वाक्य बघणार आहोत ते आहे टी व्ही चालू करा. आपण घरामध्ये खूप वेळेस म्हणतो टी व्ही चालू करा, टी व्ही बंद करा, अशा पद्धतीने वाक्य असतात. आता हेच वाक्य आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने बोलणार आहोत किंवा कशा पद्धतीने लिहिणार आहोत, तर बघा, टी व्ही चालू करा म्हणजे काय केलेलं आहे, थोडक्यात आपल्याला ऑर्डर्स दिलेले आहे. करणे, हा चालू करणे हे काय झालं, क्रियापद झालं. ठीक आहे, चालू करणे म्हणजे स्विच ऑन. आपण काय म्हणणार, स्विच स्विच ऑन. आणि काय स्विच ऑन करायचं आहे तर टी व्ही, म्हणजे आपण लिहिणार आहोत switch on the T V. ठीक आहे, अगदी सोप्या पद्धतीने आहे switch on the T V. पुढचं आहे बघा, आवाज वाढवा. आता आवाज वाढवा, इथे पण काय दिलेलं आहे आपल्याला, वॉर्निंग दिलेलं, सांगितलेलं आहे, रिक्वेस्टच केलेलं आहे नाही, हो की नाही. आवाज वाढवा तर कसं लिहिणार आपण, इन्क्रीज the volume. वाढवणे म्हणजे काय तर इन्क्रीज, मग आपण म्हणा increase, I N C R E A S E, increase the, काय वाढवायचे, आवाज म्हणजे volume, V O L U M E, increase the volume. पुढचं वाक्य बघा, मला दाखवा. दाखवणे, दाखवा म्हणजे काय, क्रियापद झालं. ठीक आहे, आपण काय दाखवा म्हणजे काय तर शो. शो काय, मला दाखवा म्हटले शो मी. ठीक आहे, मला दाखवा म्हणजे शो मी. त्यानंतर बघा, तिथे ठेवा. पुढचं आहे तिथे ठेवा. ठेवणे म्हणजे काय, कीप. ठेवणे म्हणजे काय, कीप. कीप आणि तिथे म्हटलेलं आहे म्हणजे there, T H E R E, keep there. लक्षात आलं. पुढे बघा, माझ्या मागे या. माझ्या मागे या म्हटलंय. आता मागे येणे म्हणजे फॉलो करणे, follow, F O double L O W, follow. आणि माझ्या मागे म्हणजे फॉलो मी, फॉलो मी. ठीक आहे, पुढचं बघा, सोपे वाक्य आहे, तिकडे जा. कसं म्हटलंय, तिकडे जा, तर कसं लिहिणार आहोत, जाणे म्हणजे काय तर गो, आणि तिकडे म्हणजे there, go there. लक्षात येत आहे. पुढचं वाक्य बघा, तयार व्हा. तयार व्हा, तयार म्हणजे काय, तयार म्हणजे रेडी. रेडी, रेडी. आणि तयार होणे म्हणजे काय? Get ready. Get ready. Sorry, अगोदर आपण गेट लिहिणार आहोत. Get ready. ठीक आहे, परत एकदा लिहिते मी इथे गेट रेडी, डी वाय. लक्षात आलं? पुढे परत या. पुढचं काय म्हटलंय? परत या. आता आपण हे कसं लिहिणार? परत या म्हणजे कम. परत येणे म्हणजे काय? या म्हणजे कम आणि परत म्हणजे बॅक. Come back. ठीक आहे, अगदी सोपी सोपी वाक्य आहे. आपण डेली म्हणतो, वापरतो, पण ते आपण इंग्रजीमध्ये करताना आपल्या पटकन लक्षात येत नाही. तर तीच वाक्य आपण इथे बघितलेली आहेत. I hope ती तुम्हाला नक्की समजली असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.